मागील लेसनमध्ये आपण मेल रिप्रोडक्शन सिस्टीममधील इंद्रिय पाहिली. ह्या लेसनमध्ये आपण फिमेल रिप्रोडक्शन सिस्टीममधील इंद्रियांचा अभ्यास करूया. फिमेलच्या रिप्रोडक्शन सिस्टीममध्ये कोणकोणते अवयव आहेत असं तुम्हाला वाटतं? फिमेल रिप्रोडक्शन सिस्टीम ही मेल रिप्रोडक्शन सिस्टीमपेक्षा थोडी अधिक कॉम्प्लेक्स आणि गुंतागुंतीची आहे. फिमेल रिप्रोडक्शन सिस्टीममध्ये कुठलेही अवयव शरीराच्या बाहेर नाहीत. सगळी जननेंद्रिये फिमेलच्या शरीराअंतर्गतच असतात. आपण एक नजर टाकूया. हे दोन अंडाकृती भाग जे आहेत त्यांना ओव्हरीज असं म्हणतात आणि त्यांना ज्यांनी धरून ठेवलेलं आहे त्या दोन ट्यूब्स तुम्ही पाहिल्या का? त्यांना काय म्हणतात तुम्हाला ठाऊक आहे का? त्या फॅलोपियन ट्यूब्स किंवा ओव्हिडक्ट्स या नावाने ओळखल्या जातात. या ओव्हिडक्ट्स ज्यामध्ये प्रवेश करतात ती ही एखाद्या पिशवीसारखी रचना आहे जिचं एक चमत्कारिक नाव आहे. तिला काय म्हणतात तुम्हाला ठाऊक आहे का? तिला म्हणतात युट्रस. हाच तो भाग आहे जिथे बाळ वाढतं. गर्भाशय एका लहान मार्गिकेमध्ये उघडतं जिला वजायना असं म्हणतात. आणि हा जो भाग आहे जिथे युट्रसचं अंतरावरण थोडंसं आवळल्यासारखं दिसतं त्याला सर्विक्स असं म्हणतात. आता ह्या इंद्रियांचं कार्य कसं चालतं ते आपण समजून घेऊया. जेव्हा फिमेल बाळ जन्माला येतं तेव्हा ती तिच्याबरोबर हजारो लहान लहान इमॅच्युअर एग्स घेऊन येते. जेव्हा या मुलीला प्युबर्टी प्राप्त होते आणि तिची रिप्रोडक्शन सिस्टम पूर्णपणे मॅच्युअर होते तेव्हा एग्स सुद्धा मॅच्युअर व्हायला सुरुवात होते. मॅच्युअर म्हणजे मला काय म्हणायचंय बरं? म्हणजेच ही सगळी आता फिमेल एग सेल्स असतील ज्या फर्टिलाइज होण्यास समर्थ असतील. प्रत्येक महिन्याला दोनपैकी एका ओव्हरीमधील एक एग सेल किंवा जर्म सेल मॅच्युअर होईल आणि फॅलोपियन ट्यूबमध्ये ते सोडण्यात येईल. जेव्हा स्पर्मद्वारा एग सेलचे फर्टिलायझेशन होते तेव्हा निर्माण झालेले जायगोट फिमेलच्या गर्भाशयामध्ये स्थापलं जातं. ह्या जायगोटचे सेल्स पुन्हा पुन्हा मल्टिप्लाय होत जाऊन त्याचे गर्भात रूपांतर होते आणि अशा प्रकारे अखेरीस बाळ जन्माला येतं. जायगोटची स्थापना फिमेलच्या गर्भाशयातच का होते आणि अन्यत्र का नाही? याचे कारण अगदी सोपे आहे. गर्भाशयाच्या आतील बाजूच्या आवरणाला एंडोमेट्रियम असं म्हणतात आणि हे आवरण गर्भाशयात वाढणाऱ्या गर्भाला आवश्यक तो पोषक आहार पुरवते. इथे गर्भाशयाच्या आतील बाजूला तबकडीसारखा एक पदार्थ आहे आणि तिथे एक नलिका आहे जिच्या योगे बाळ आणि ती तबकडी एकमेकांना जोडले गेलेले आहेत. त्या तबकडीला प्लेसेंटा असं म्हणतात आणि त्या नलिकेला नाळ किंवा अंबिकल कॉर्ड असं म्हणतात. माझी खात्री आहे तुम्ही हे शब्द खूप वेळा ऐकले असतील. ही नाळ किती महत्वाची आहे तुम्हाला माहीत आहे का?
गर्भाशयात वाढणाऱ्या गर्भाला आवश्यक ती पोषणद्रव्य पुरवण्यात तिचा महत्त्वाचा वाटा आहे. गर्भाद्वारे निर्माण झालेले टाकाऊ पदार्थ देखील ह्याच नाळेद्वारे बाहेर उत्सर्जित केले जातात. प्लसेंटामध्ये रक्तवाहिन्यांपासून बनलेले लहान लहान उंचवटे असतात, ज्यांच्या योगे पोषणासाठी गर्भाला रक्तपुरवठा केला जातो. एकदा गर्भाची पूर्ण वाढ झाली आणि गर्भ आकाराला आला की बाळाला गर्भाशयाच्या बाहेर ढकललं जातं. गर्भाशयातील स्नायूंच्या लयबद्ध आकुंचनामुळे या क्रियेला चालना मिळते. बाळ वजायनाच्या मार्गाने बाहेर पडतं आणि एक स्वतंत्र अस्तित्व म्हणून जगायला सुरुवात करतं. बाळापासून आईची नाळ वेगळी केली जाते आणि नवजात बाळ त्याची पोषणद्रव्य त्याच्या आईकडून स्वतःच मिळवायला सुरुवात करतं. आयुष्याच्या प्रारंभिक दिवसांमध्ये बाळाला पोषक द्रव्ये कुठून मिळतात? होय, स्तन किंवा मॅमरी ग्लँड्स हे देखील फिमेल रिप्रोडक्शन संस्थेचेच भाग आहेत. बाळ जन्मल्यानंतर आईच्या स्तनांमधून दुधाच्या रूपात बाळाला आहार पुरवला जातो. फिमेल रिप्रोडक्शन इंद्रिय ही अशी जागा आहे जिथे जायगोट फलित होतं. तसेच ही अशीही जागा आहे जिथे बाळाची संपूर्ण वाढ होते आणि ते एक नवीन जीव म्हणून जगण्यास समर्थ होते. याचबरोबर आपण रिप्रोडक्शन हा लेसन पूर्ण केला आहे आणि माझी खात्री आहे की तुम्हाला हे सर्व कॉन्सेप्ट्स नक्कीच आवडले आणि समजले देखील असतील.